एकदा तरी तुम्ही पण जांभळं खाऊन बघा. आम्ही तर जाम खाल्ले, चवीला खूप गोड होते जांभळं. नमस्कार मंडळी, आज आपण सत्यम भाऊंकडे आलो होतो. त्यांनी आत्ताच तांदूळ काढण्याची मशीन घेतली आहे. मग म्हटलं आपण पण भात काढून बघू. त्यातून तर एक नंबर तांदूळ बाहेर निघत होते. लहान मोठे दोन प्रकारचे तांदूळ निघतायत बघा मंडळी. आवडले का तुम्हाला हे तांदूळ? मला तर हे घरगुती तांदूळ काढायचं मशीन जाम आवडले बाबा. 120च्या स्पीडने आपला भात काढून झाला आणि तांदळाच्या गोणी उचलून निघालो घरी. आणि ही लाकडं कालच शेतातून फोडून आणलेली होती, कारण पावसाळ्यात चूल पेटवायला यंदा आपल्याकडे लाकडच नाही. आता यांची मस्तपैकी बाहेरच सुरूट रचून घेतो, म्हणजे पाऊस पडण्या अगोदर थोडेफार वाळतील. बघा कशी लाकडं रचून घेतले तुमच्या भावाने. तसं थोडंफार काम येतं मला. कशी आहे मग सुरूड आपली? त्यानंतर रितिशाला घेऊन शेतात आलो. आम्ही काय आणलंय बघा, आंब्याच्या ताज्या साका खुडून आणलंय आणि या पिशवीत काय आहे ते तुम्हाला दाखवतो, चला. जांभळं आहेत रे मित्रांनो, तुम्हाला आवडतात का जांभळं खायला? आणि तुम्हाला पाहिजे असतील तर कमेंट करून नक्की सांगा बरं का. आलं ना तुमच्या पण तोंडाला पाणी? चला मग घ्या तुमच्या भावाला फॉलो करून, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये मंडळी.